संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेले परळीची नगरपालिका निवडणूक आणि या पाहिलं तर 2 डिसेंबर रोजी अत्यंत शांततेपणे परळी शहरामध्ये मतदान पार पडलं आणि त्याने पाहिलं तर अवघ्या 2 दिवसानंतर 21 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. या अनुषंगाने पाहिलं तर प्रशासन संपूर्ण तयार करण्यात आलेलं आहे. मी आहे परळी नगरपालिकेच्या याच जे बिल्डिंगमध्ये आहे, ज्या ज्या ठिकाणी मतपेट्या ठेवण्यात आले, त्या ठिकाणी वरच्या दुसऱ्या मजल्यावर पाहिलं तर आपण त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम बनवण्यात आलेले आहे. त्या स्ट्रॉंग रूममध्ये मतदान पेट्या संपूर्ण ठेवण्यात आलेल्या आहे. 2 दिवसानंतर या ठिकाणी पाहिलं तर मतमोजणी देखील होणार आहे. या अनुषंगाने पाहिलं तर पोलिसांचा बंदोबस्त देखील या मोठ्या प्रमाणात लावण्यात आहे. त्या ठिकाणी पाहिलं तर पोलिसांचे CRP पद जे जवान आहेत त्या ठिकाणी 25 लोकांची टीम असणार आहे. त्यानंतर पाहिलं तर स्थानिक बीड पोलीस देखील 10 आहेत, अधिकारी एक आहेत आणि या अनुषंगाने पाहिलं तर या ठिकाणी CCTV माध्यमातून 35 देखील CCTV लावण्यात आलेले आहेत. या संपूर्ण पाहिलं तर आता या गोष्टीने 2 दिवसानंतर या ठिकाणी पाहिलं तर आता मतमोजणी होणार आहे. या परळी शहरामध्ये पाहिलं तर तिरंगी लढत या ठिकाणी लढत दिसून येत आहे. या ठिकाणी पाहिलं तर Mahayuti असेल, Congress असेल, राष्ट्रवादी sharad Pawar गट आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर आता या येणाऱ्या 2 दिवसामध्ये 21 डिसेंबर रोजी आता कुणाचा झेंडा फडकणार, कुणाला गुलाल लागेल हे देखील महत्त्वाचं पाहण्याला संपूर्ण राज्यात लक्ष पाहिलेलं आहे. आता 2 दिवसानंतर या ठिकाणी मतमोजणी देखील करण्यात येणार आहे आणि यासाठी प्रशासन संपूर्ण तयारी केलेली दिसून येत आहे. त्यामुळे प्रश्न विकास वाघमारे, मी संभाजी मुंडे, TV9 Marathi, Parli, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.